नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, आज आपण नागपंचमी निमित्त पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर किंवा गव्हाची लापशी कशी करायची ते पाहू. फ्रेंड्स, गव्हाची खीर अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक असते. ही खीर करायला अतिशय सोपी आणि कमी साहित्यात होते आणि म्हणूनच जास्त करून अन्नछत्रामध्ये गव्हाच्या खीरीचा प्रसाद दिला जातो. फ्रेंड्स, गव्हामध्ये फायबर, प्रथिने, खनिजे आणि अनेक जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. तर अशी ही पौष्टिक गव्हाची खीर कशी करायची ते पाहू. खीर करण्यासाठी 1 वाटी गहू स्वच्छ धुवून गव्हाच्या दुप्पट पाणी घालून हे गहू रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे. सकाळी भिजलेल्या गव्हातील पाणी काढून हे गहू स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचे. आता मिक्सर जारमध्ये निथळलेले गहू घालून आता हे गहू जाडसर भरडून घ्यायचे. हे भरडलेले गहू पॅन कुकरमध्ये काढून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला मी इथे आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यात अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घालायचे. आता यात गव्हा तांदळाच्या दुप्पट पाणी घालून कुकरला झाकण लावून हे कुकर गॅसवर ठेवून 4 शिट्ट्या काढून गहू शिजवून घ्यायचे. फ्रेंड्स, गव्हामध्ये असलेल्या फायबरमुळे बद्धकोष्ठता दूर होते, वजनही कमी होते, तसेच हृदयविकाराचा धोका कमी होतो. गव्हामध्ये असलेल्या फायबर आणि प्रथिनेमुळे जास्त वेळ पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे जास्त खाणे टाळता येते आणि यामुळे वजनही कमी होण्यास मदत होते. फ्रेंड्स, आता हा गहू छान शिजला आहे. आता हा शिजलेला गहू पळीने छान हटून घ्यायचा. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता हा गहू छान हटून झाला आहे. आता यामध्ये 2 वाटी चिरलेला गूळ घालायचा. फ्रेंड्स, गुळाच्या सेवनाने पाचनक्रिया सुधारून रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच गुळाच्या सेवनाने त्वरित ऊर्जा मिळून थकवा आणि अशक्तपणा दूर होण्यास मदत होते. गुळामधील कॅल्शियम आणि फॉस्फरसमुळे हाडे मजबूत होतात. गुळाच्या सेवनाने रक्तदाब नियंत्रणात राहतो. गुळाच्या सेवनाने आयर्नची कमतरता भरून येते. आता या मिश्रणात अर्धी वाटी साखर घालायची. साखरेमुळे खिरीचा गोडवा वाढतो. 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घालायचा. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे.
आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आणि हे मिश्रण छान मिक्स करून गॅसवर पुन्हा एकदा शिजवून घ्यायचे. या मिश्रणाला चांगली उकळी येऊ द्यायची. आवडीनुसार काजू बदामाचे काप घालायचे. हे मिश्रण सतत ढवळत राहावे, नाहीतर ते बुडाला लागून करपू शकते. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. 1 चमचा जायफळ पावडर घालायची. 1 मोठा चमचा खसखस घालायची. आता या मिश्रणाला एक उकळी काढून गॅस बंद करायचा. फ्रेंड्स, ही खीर अशीही खाऊ शकतो किंवा आवश्यकतेनुसार एका बाउलमध्ये खीर काढून त्यात आवडीनुसार दूध घालून छान मिक्स करून घ्यायचे. या प्रकारे ही खीर अतिशय छान लागते. फ्रेंड्स, अन्नछत्रामध्ये या खीरीत दूध घालत नाही. या खीरीत दूध न घालताही ही खीर छान लागते. फ्रेंड्स, नागपंचमी निमित्त पारंपरिक पद्धतीने गव्हाची गूळ घालून केलेली खीर तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.